नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. मस्त चमचमीत आणि अगदी चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर ही आमटी आपण कोणत्याही डाळीची न बनवता अगदी झटपट तयार होणारी ही आमटी तयार होते. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. प्रथम आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक टोमॅटो, इथे मी दोन माणसांची ही आमटी बनवणार आहे. तर इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. दीड चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला घेणार आहोत. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. तर लाल तिखटाचं हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाच ते सहा लसूण पाकळ्या आपण इथे छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसणाचा वापर करू शकता. तर इथे पण थोडंसं पाण्याचा वापर करून वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचं म्हणजे आमटी छान तयार होते. म्हणजे काय होतं, आमटी बनवल्यानंतर ते पाणी एकीकडे होतं आणि खोबरं एकीकडे होतं, त्याच्यामुळे आपण हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण लसूण परतवून घेणार आहोत. लसणाचा रंग बदलेपर्यंत आपण लसूण छान परतवून घ्यायचा. तर इथे लसूण परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण हे वाटण लसणाच्या फोडणीवर छान परतवून घ्यायचं, म्हणजे आमटी छान खमंग अशी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर इथे आता लसणीच्या फोडणीवर आपण वाटण छान परतवून झालेलं आहे. साधारण तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यामुळे काय होतं, छान चवीला तयार होते आमटी आणि छान तर्रीदार अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आमटी एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. तर ही आमटी छान चटपटीत होण्यासाठी आपण इथे आमसुलाचा वापर करणार आहोत. आमसुला आवडत नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. तर इथे आपण चार ते पाच आमसुला वापरणार आहोत म्हणजे कोकम. तर कोकम कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही कोकम म्हणजे आमसुलाचा वापर करू शकता. आमसूल आवडत नसतील तर तुम्ही थोड्याशा चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. तर इथे आता कोकमाचा वापर केल्यानंतर आमटी छान उकळून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान असा स्वाद येतो. मस्त अगदी झटपट तयार होणारी ही आमटी आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर इथे आता आमटीला उकळ आल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आता आमटीला छान एक उकळ येऊ द्यायची आहे.
तर इथे मस्त तर्रीदार अशी ही आमटी तयार झालेली आहे. इथे पाहू शकता छान अशी तर्री सुटलेली आहे. तर इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आमटी एकदा उकळून घेणार आहोत. तर इथे आता आमटी छान उकळून झालेली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपण आता आमटी उकळून घेणार आहोत. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आमटी छान उकळून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.